कुराण आणि रमजान. पवित्र रमजान महिन्यातील महत्त्वाची घटना म्हणजे कुराण शरीफचे पृथ्वीतलावर झालेले अवतरण. अल्लाह ताला जो समस्त ब्रह्मांडचा रब आहे, जो निसर्ग, पृथ्वी, वातावरण या सर्वांचा मालिक आहे, ज्याला रब्बुल आलमीन म्हटले जाते, तो सर्वांचा आहे, फक्त मुस्लिमांचा नाही. केवळ मुस्लिमांचा असता तर त्याला रब्बुल मुस्लिमीन म्हटले गेले असते. परंतु कुराण शरीफची जी पहिलीच आयत आहे, ज्याची सुरुवात सूरे फातिहामध्ये होते, त्यात म्हटले आहे अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन, म्हणजे तो ईश्वर जो संपूर्ण सृष्टीचा रब आहे. लोकांच्या मार्गदर्शनासाठी अल्लाह तालाने कुराण शरीफ हा ईश्वरी ग्रंथ आपला खास दूत फरिश्ता हजरत जिब्राईल मार्फत प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर यांच्यापर्यंत पोहोचवला. त्यांनी तो आपल्या अनुयायांमार्फत लोकांमध्ये आम म्हणजे सार्वजनिक केला. अल्लाहने हा ग्रंथ फक्त मुस्लिमांसाठी नाही तर या जगातील समस्त मानवजातीसाठी पाठविला आहे. म्हणून आज संपूर्ण जगभरामध्ये केवळ मुस्लिम नव्हे तर जगभरातील सर्व जाती, धर्म आणि पंथांचे लोक कुराण शरीफ समजून घेत आहेत. जगातील सर्व भाषांमध्ये त्याचे भाषांतर झालेले आहे. जगातील अनेक विद्यापीठांमध्ये कुराण शरीफवर खास संशोधन आजही सुरू आहे. मराठी भाषेत देखील कुराण उपलब्ध आहे. माझ्या अनेक मराठी मित्रांनी आत्तापर्यंत त्याचा लाभ घेतला आहे. ते कुराण शरीफचे अध्याय करतात आणि प्रश्नोत्तर रूपाने समजूनही घेतात. काही वर्षांपूर्वी अहमदनगरमध्ये झालेल्या ग्रंथ प्रदर्शनात सर्वाधिक विक्री मराठी भाषेतील कुराण शरीफ या ग्रंथाची झाली, हे विशेष. हा ईश्वरी ग्रंथ रमजानच्या पवित्र महिन्यामध्ये पृथ्वीवर अवतरला. दरवर्षी रमजानमध्ये जगामध्ये जसे जसे प्रसंग निर्माण होत त्यानुसार अल्लाहकडून हजरत पैगंबरांना कुराणच्या माध्यमातून मार्गदर्शन मिळत असे. प्रेषित हजरत पैगंबरांना वयाच्या चाळीसव्या वर्षी नबुवत प्रेषित्व प्राप्त झाली. तदनंतर लगेच कुराण शरीफचे अवतरण सुरू झाले. जवळपास तेवीस वर्षांच्या कालावधीमध्ये हा ग्रंथ हजरत पैगंबरांपर्यंत आला. त्यांनी तो लोकांपर्यंत पोहोचवला. प्रत्येक माणसाने आपले जीवन कशा प्रकारे व्यतीत करावे याचे सखोल मार्गदर्शन कुराण शरीफमध्ये अल्लाह तालाने केलेले आहे. प्रत्येकाने काय करावे, काय करू नये, पुण्य कशामध्ये आहे, पाप कशामुळे होते, मोठ्यांशी कसे वागावे, छोट्यांशी कसे वर्तन करावे, व्यवहारात पारदर्शकता कशी असावी, अशा अनेक बाबी ज्या आपल्या जीवनाशी संबंधित आहेत त्याचे मार्गदर्शन कुराण शरीफमध्ये केलेले आहे. आज आपण कुराणची शिकवण सोडून दिल्यामुळे संपूर्ण जगच संकटात सापडले आहे. यासाठीच कुराण शरीफ समजून घेऊन त्याचा अंगीकार आपल्या दैनंदिन जीवनामध्ये करण्याची आवश्यकता आहे. common news मराठीसाठी कार्यकारी संपादक सलीम खान पठाण.
अशाच प्रकारचे रोज रमजान महिन्याचे महत्त्व विशद करणारी मालिका common newsच्या माध्यमातून रोज प्रसारित करण्यात येत आहे. तरी कुठलाच भाग न चुकता आपल्यापर्यंत पोहोचत राहावा यासाठी आत्ताच common news channel subscribe करा व व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तसेच याबद्दल आपल्याला काही प्रतिक्रिया असेल तर कमेंट करा व व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.